अभिनेत्री प्रिया मराठेचं कर्करोगाशी झुंज देत असताना वयाच्या केवळ अडतीसाव्या वर्षी निधन झालं. या बातमीमुळे संपूर्ण सिनेविश्वावर शोककळा पसरली आहे. अभिनेत्री मृणाल दुसानिस प्रियाबद्दल व्यक्त झाली असून यावेळी मृणाल खूप भावूक झाली होती.
प्रियाचं निघून जाणं खरंच खूप अनएक्सपेक्टेड आहे खरं तर. माझी खरंच खूप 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 जवळची मैत्रीण आहे प्रिया आणि या मधल्या सगळ्या तिच्या अवघड पिरियडमध्ये आम्ही टचमध्ये होतो. <clears throat> आम्ही भेटू शकलो नाही कारण की दरवेळी ते पुढे जा गेलं की आत्ता नको आपण नंतर भेटूया, आत्ता नको आपण नंतर भेटूया. पण खरंच मी तुला सांगते की माझ्या आयुष्यात जेव्हा जेव्हा चांगले प्रसंग आले, म्हणजे माझ्या रेस्टॉरंटचं ओपनिंग असू देत किंवा माझा नवीन शो असू देत, प्रत्येक वेळी माझ्या मनात प्रियाचा विचार एकदा तरी का होईना डोकावून गेलाच की ती काय करते आता, किंवा आता गणपती सुरू झाले तेव्हाही माझ्या डोक्यात आलं की अरे प्रिया काय करते. सो येस, ती कायमच बॅक ऑफ the mind होती आणि तिचं असं निघून जाणं मला वाटत नाही की इतकी सुंदर मुलगी, इतकी चांगली अभिनेत्री आणि इतकी छान पर्सनॅलिटीची आणि मुळात म्हणजे इतकी चांगली ह्युमन बिईंग, माझी क माझी खरंच खूप जवळची मैत्रीण. म्हणजे मी तुला कसं सांगू की मी एक्सप्लेनच नाही करू शकत आहे की मला आत्ता काय त्रास होतोय. मी नम झाले, म्हणजे मला असं वाटतं की काहीच नाहीये, काहीच लाईफमध्ये काहीच असं शाश्वत नाहीये, आहे तो क्षण जगायचा बस. सो माझे माझ्या सगळ्याच काय म्हणू माझी माझ्या काय म्हणू मला तिच्या आईबद्दल, तिच्या शंतनूबद्दल मला सगळ्यांना हेच सांगायचं की आत्ता खरंच हा फारच वाईट प्रसंग आहे. म्हणजे इतक्या कमी वेळात वयात तिचं निघून जाणं हे फारच शॉकिंग आहे. सो देव करो त्यांना त्यांना ह्या सगळ्यातनं सगळ्यात उभं राहण्याची शक्ती मिळो. आणि बाकी काय बोलू, माझ्याकडे खरंच बोलायला काही शब्दच नाहीये. आणि मी जे तिच्याबद्दल आत्ता बोलले तेही मी एक्सप्लेन नाही करू शकत आहे नीट, त्याही पलीकडे आहे प्रिया माझ्यासाठी.
दरम्यान मृणाल आणि प्रियाने झी मराठीवरील तू तिथे मी या मालिकेत एकत्र काम केलंय. मृणाल आणि प्रियाची तू तिथे मी ही मालिका तुम्ही पाहिली आहेत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.